चला, नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ दोस्तांनो. सगळ्या ताईंना दादांना सकाळच्या शुभेच्छा. काय चाललंय सगळ्यांचं? बरं आहे ना? मग साक्षीचा आमच्या स्वयंपाक चाललाय दोस्तांनो.
किती वाजता? 10.
हा हा, शाळा आहे का आज?
पोरी करते
काहीतरी खाती या. काय चाललंय काय माहिती.
त्यांच्या आधी नंतर यायचं घे, तसं काय नाही.
चपात्या करून येते मला.
काय नियोजन चाललंय मग बाडे?
कांदा लावायला जायचं.
कांदा लावायला का खायला?
लावायला.
कोणाच्यात गो?
भाऊजींच्यात.
अगो बया बया, भाऊजी पण पैसे देतो का बराबर?
हम्म, देतात की.
ए भाऊजी, काय म्हणतंय?
हा देताय पैसा, पैसा रोज देताय.
पैसा देतय बरं. किती हाजरी असती कांदा लावायला?
मग मला नाही माहिती.
500 का 600? मला सांग बरं. इकडे बघ बरं. होय भाऊजी,
चला
इकडे बघ, इकडे बघ.
ए जाऊ दे बाबा तिला, जाऊ दे, काय ते उरकू दे.
बघा की. मला आवाज स्वयंपाक करू दे.
होय, इकडे बघ, किती हाजरी असती मला सांग.
ए उरकून दिला का भाऊजी? हा, 1000 रुपया.
1000 रुपये.
1000 रुपये हाजरी एक
हा.
हा हा.
दिवसाला? आयला मग मी बी येऊ का र कांदा लावायला? होय बायडे, जमन का मला?
हा, चला की.
बरं चला चला, आज कांदा लावायला जायचंय. कोणाला यायचं? चला, अजून कोणाकोणाचं काय चाललंय बघू.
ए, उरक पाहिजे.
हा बायडे उरक बाबा.
हा हा.
बायडे आमची कांदा लावायला जायची म्हणल्या होता, संध्याकाळी मलाच पाय दाबावं लागते तिचं. होय हर्षदा,
चपात्या
हर्षदाला काय झालं गो बाई? हा, आज शाळा आहे का तुझी? हाय होय. अगो भैया, मग का किती वाजता शाळा आहे तुझी? हा, 10 वाजता. आज जरा कुचंबल्यावानी झाली बाई, का ग बाई, दुखतंय काय?
नाही.
गुजरातला गेल्यापासून आमच्या पुरी थंडावल्यात.
गार लागतंय.
काय झालंय कुणास तू?
नाही, गार लागतंय.
होय बघ आता गार लागते मॅडम तुला, तुला बी होय ग.
हम्म.
काय म्हणते मग अजून?
हम्म. सरा उद्या मला स्वयंपाक करायचा आहे.
बर, कुठं जायची आज मग?
फिरायला. चला पलीकडे.
काय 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 असू द्या. चला, बायडीचा चाललाय स्वयंपाक, आमच्या खुशालचं चाललंय मोबाईल बघायचं. आता तो काय वाजवायचं बंद केलंय त्यांनी सध्या आता, आहे का नाही? चला, अण्णा गेले, सगळे गेले मस्तपैकी. चला आता मुलाखत घ्यायला जायचे दोस्तांनो, असू द्या. आणि तुम्हाला माहिती का काय आहे? नवीन मामानी चॅनल खोलला आहे खरं न्यूज. मग बघायला कोणी विसरायचं नाही. खरं न्यूज आता का सध्या काय होतं माहिती का, मोबाईलमध्ये ना नाव टाकल्यानंतर थोडंसं सबस्क्राईब, पहिलं माझा पहिला चॅनल होता एक जुना पहिल्या स्टार्टचा, मग ती चॅनल बंद पडल्यामुळं त्याला आता नवीन आपण परत फिरसे चालू केला. आणि त्याच्यावरती काय थोडं प्रॉब्लेम असा होतो आहे की खरं न्यूज नाव टाकल्यानंतर थोडं थोडं एखाद्या वेळेस येत नाही. मग त्याला थोडं सबस्क्राईब थोडं वाढलं ना मग येणार 100%. तर जरा करा नियोजन मामासाठी. मग त्या चॅनलला बी थोडासा दोस्तांना सपोर्ट करा बरं का. कसं होतं आता ह्या घरच्या व्हिडिओला काय होतंय, मुलाखतीचं ह्याचं न्यूजचं व्हिडिओ टाकता येत नाहीत आणि मग त्याच्यामुळं ते काय करायचं आपल्याला, खरं न्यूज आपण चॅनल खोललेलं आहे, मग त्याच्यावरती सगळ्यांनी मामाला थोडा सपोर्ट करायचा, बरोबर. मग कसं होतं, ह्या चॅनलच्या माध्यमातून त्या चॅनलला थोडा आपल्याला सपोर्ट भेटू शकतो आणि बरोबर आहे ना मग. हां, तर चला असू द्या मग, चला सगळ्यांना बाय, नमस्कार, जय हरी, ओके.